नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 21 ऑक्टोबर 2025. दीपावलीच्या तुम्हाला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर पहा, आता फक्त पाऊस सुरू व्हायला फक्त 8 तासाचा अवधी आहे. त्यामध्ये फक्त 8 तास म्हणजे 4 वाजल्यापासून आता वाजलेले आहेत सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि अजून 4 वाजल्यापासून पावसाला सुरुवात काही भागामध्ये सुरू झाली असणार. आता पाऊस तसा थोड्याफार प्रमाणामध्ये कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये रात्री पडलेला आहे. कारण काल काही भागामध्ये म्हणजेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडलेला आहे. पण आता 8 तासानंतर कोणत्या भागामध्ये म्हणजे पाऊस हा महाराष्ट्राच्या मध्य भागामध्ये येणार आहे, तो म्हणजे हलक्या स्वरूपाचा पण जास्त स्वरूपामध्ये नाही. फक्त 8 तासानंतर म्हणजे 4च्या आज दुपारी 4च्या नंतर तो पाऊस पडू शकतो. 4 वाजल्याच्या नंतर कधीही पाऊस पडू शकतो हलक्या स्वरूपामध्ये. पण आज बऱ्याच ठिकाणी त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आज बऱ्याच ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये तसंच बीड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दुपारच्या नंतर हलकेसे ढगाळ वातावरण आलेले दिसणार आहे. पण काल ढगाळ वातावरण होते, पण आज मात्र ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपामध्ये ढगाळ वातावरण दिसणार. तर पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी पण एखाद दोन ठिकाणी मराठवाड्यामध्ये पण आहे आज. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजेच पुणे विभागामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा. तर उद्या मात्र वातावरण मात्र बदलणार आहे, त्या मोठ्या स्वरूपामध्ये बदल होणार आहे उद्या. त्यामध्ये उद्या मराठवाड्यामध्ये धाराशिव, लातूर, बीड तसेच परभणी, छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण येईल व त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या देखील पावसाची शक्यता आहे उद्या बऱ्याच ठिकाणी. तिथे मुख्यत्वे जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे उद्या. त्यामध्ये या ठिकाणी बीड, गेवराई, माजलगाव आणि पाटोदा, आष्टी, बीड जिल्ह्यामध्ये उद्या जास्त करून मराठवाड्यातील फक्त बीड जिल्ह्यामध्ये उद्या जास्त करून पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं म्हणलं तर सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये उद्या बऱ्याच या ठिकाणी जास्त स्वरूपामध्ये म्हणजे मध्यम ते जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. आणि इकडं चंद्रपूर, भंडारा, गोंदिया ह्या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे विदर्भामध्ये उद्या. तर 23 तारखेला परत अजून वातावरण वाढणार आहे. तर 23 तारखेला पहा अजून मराठवाड्यामध्ये अजून पावसाचं वातावरण वाढणार असून आणि पावसाचं क्षेत्र पण वाढणार आहे 23 तारखेला. 23 तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये पहा, परभणी जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आणि नांदेड आणि लातूर जिल्ह्यामध्ये 23 तारखेला काही ठिकाणी जोरदार पण पावसाची शक्यता आहे. पण जोरदार पावसाचं क्षेत्र ते कमी असणार आहे, पण मध्यम पावसाचं क्षेत्र हे जास्त असणार आहे. पण पाऊस एकंदर पाहिजे तर सर्वदूर एकाच दिवशी सर्वदूर पाऊस पडणार नाही, त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पडू शकतो पण सर्वदूर पाऊस नाही 23 तारखेचा पण. आणि हा पाऊस बीड या भागामध्ये जास्त पडण्याची शक्यता आहे 23 तारखेला. त्यामध्ये हिंगोली, नांदेड, लातूर आणि बीडचा पूर्व भाग, त्यामध्ये परळी, अंबाजोगाई ह्या भागामध्ये 23 तारखेला जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा. तर इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, नाशिक, धुळे, जळगाव या भागामध्ये 23 तारखेला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे 23 तारखेला. तर विदर्भामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आहे बा तुरळक ठिकाणी आणि बऱ्याच ठिकाणाच्या शब्दाचा तुम्हाला मी विश्लेषण करून दाखवतो. आता बऱ्याच ठिकाणी याचा अर्थ असा आहे की जे एकूण समजा हे उदाहरणार्थ आता हा बीड जिल्हा आहे, तर बऱ्याच ठिकाणी याच्यामध्ये जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये जवळपास 60 ते 70% भूभागामध्ये पाऊस पडू शकतो. बऱ्याच ठिकाणी याचा अर्थ असा होतो. आणि तुरळक ठिकाणी म्हणलं तर एका दोन ठिकाणी म्हणजे एका दोन तालुके येऊ शकतो. एकूण जे तालुके आहेत त्यामध्ये एका दोन तालुके तुरळकमध्ये येतात आणि बऱ्याच ठिकाणी याच्यामध्ये जवळपास 50 ते 60% भूभाग येतो आणि सर्व ठिकाणी म्हणलं तर जवळपास 90% भूभाग येतो. ह्यामध्ये अशी गणना आहे. तर त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी शब्द दिलेला आहे मी, तुरळक ठिकाणी त्याच्यापेक्षा कमी राहतो. आणि ह्या भागामध्ये 23 तारखे, आता 24 तारखेला अजून पुन्हा 24 तारखेला पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये पूर्वेकडून पाऊस पडणार आहे 24 तारखेला ह्या भागामध्ये. मराठवाड्यामध्ये आता मराठवाड्यामध्ये 24 तारखेला जोरदार पावसाची पण शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यासह दक्षिण महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे 24 तारखेला. आणि पुणे, सांगली, सातारा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील 24 तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे. आता या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे 24 तारखेला. आणि विदर्भामध्ये सुद्धा देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम त्या दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या देखील पावसाची शक्यता आहे. जोरदार स्वरूपाचा विदर्भामध्ये वर्धा, नागपूर बघा 24 तारखेला वर्धा आणि नागपूर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडू शकतो 24 तारखेला. तर 25 तारखेला पहा, 25 तारखेला पण वातावरण पावसाचे राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. 26 तारखेला अजून पुन्हा 25 तारखेला कमी राहील, 26 तारखेला अजून पुन्हा वाढणार आहे. 26 तारखेला तर बऱ्याच ठिकाणी अजून वातावरण 26 तारखेला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 26 तारखेला पावसाचा अंदाज आहे जास्त. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये 26 तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे. बघा हे 26 तारखेला किती दिलेली आहे मी ह्याला छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना आणि वाशिम, अकोला या भागामध्ये 26 तारीख आहे. ह्याच्यामध्ये जोरदार पावसाची. तर इकडे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, इकडे पण ढगाळ वातावरण, फुल ढगाळ वातावरण राहणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी 26 तारखेला, त्यामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडू शकतो 26 तारखेला. आणि एकंदर जर पाहिलं तर हे वातावरण 30 तारखेपर्यंत राहणार आहे. तर म्हणजे अशा प्रकारे वातावरण राहणार आहे. आणि या भागामध्ये म्हणजेच एक आणि दोन दिवसा एका दिवसामध्ये सर्वत्र पाऊस पण न पडता हा 30 तारखेमध्ये जवळपास 30 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचं वातावरण राहणार आहे आणि त्यामध्ये मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची याची काळजी घ्यावी आणि आपण ज्याप्रमाणे अंदाज दिलेले होते त्याप्रमाणे पावसाची पण शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.